नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन लगेच प्रेस करून घ्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक खूपच महत्त्वाची अशी वस्तू घेऊन आले आहे. आपण जी वस्तू किंवा जी फळ या व्हिडिओमध्ये बघत आहात हे जामूनचे फळ आहे आणि ही काळी जामून आहे. मित्रांनो, जसे की आपल्याला माहीतच असेल, जामण हे मुख्यतः उन्हाळ्यामध्ये येणारे फळ आहे आणि ह्या फळापासून आपल्याला खूपच शारीरिक फायदे असे हे मिळत असतात. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस म्हटलं की जांभूळ हा फळ आपल्याला बाजारात सर्वत्र दिसतो. या लहान आकाराच्या फळाची ओढ प्रत्येकाला असते. आकाराने लहान असला तरी जांभूळ फळाचे अनेक फायदे आहेत. मूळ दक्षिण आशिया आणि आग्नेय आशियात आढळणाऱ्या जांभूळ फळाचे शास्त्रीय नाव सायझाजियम क्युमिन असे आहे. जांभळ्या रंगाच्या या फळाची चव गोड तुरट अशी असते. हा पुरातन उपयुक्त वृक्ष आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातूनही फारच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, जांभळाच्या सुकलेल्या बियांचे देखील खूपच प्रमुख वैशिष्ट्ये आहेत आणि याचे देखील खूप आयुर्वेदिक फायदे आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर माहीत नसेल तर इथं तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे की जामूनच्या बियापासून बरेच औषधीय वस्तू देखील बनवल्या जात असतात. जांभळामध्ये रक्तातील शर्करेचे प्रमाण कमी करण्याचे तत्व असतात. सुगंधी पाने आणि गुणकारी बीज, फळे, फुले असलेले या वृक्षाचा उपयोग प्राचीन काळी सौंदर्य प्रसाधने तयार करण्यासाठी देखील केला जात असे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जामणाविषयी काही असे महत्त्वाचे आयुर्वेदिक फायदे जाणून घेणार आहोत, ज्याच्यामुळे तुमच्या शारीरिक आणि तुमच्या मानसिक आणि तुमच्या ज्या शारीरिक काही प्रॉब्लेम असतील, काही रोग असतील, ते कसे प्रकारे तुम्ही या जामणापासून आणि याचे उपयोग करून बरे करू शकता ते आपण आज माहीत करून घेणार आहोत. मित्रांनो, नंबर 1, मधुमेह नियंत्रित ठेवण्याबरोबरच हे आपल्या शरीरातून हानिकारक केमिकल्स बाहेर टाकण्यास जांभळ्यांचा बियांचा उपयोग केला जात असतो. मित्रांनो, म्हणून जांभूळ खाऊन बिया फेकून देण्यापूर्वी त्याचे आरोग्यदायी फायदे जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही त्याचा नक्कीच उपयोग कराल. मित्रांनो, कसे करू शकता आपण मधुमेहावरती नियंत्रण? मित्रांनो, आपल्याला जर माहीत नसेल तर जांभळामध्ये अँटी आणि अँटीबायोटिक गुणधर्म असतात. जांभळ्यांच्या बिया या देखील खूप महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला मधुमेहावर नियंत्रण ठेवायचे असेल तर तुम्हाला काय करायचे आहे मित्रांनो, जांभळाच्या ज्या बिया असतात त्यांना सुकून त्यांची पावडर तयार करायची आहे आणि दिवसातून 3 वेळा ही पावडर तुम्हाला चमचा चमचा खायची आहे. मित्रांनो, मधुमेहावर हा अत्यंत चांगला उपाय आहे. दूध किंवा पाण्यासोबत ही पावडर सकाळी रिकाम्या पोटी तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे देखील मधुमेह नियंत्रित राहील. हा उपाय पारंपरिक असून अतिशय परिणामकारक आणि इफेक्टिव्ह आहे. मित्रांनो, नंबर 2, रक्तदाबाचा त्रास कमी करण्यासाठी. मित्रांनो, आजकाल रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर हे मधुमेहासोबतच रक्तदाबाचा त्रास हा होत असतो. मित्रांनो, जर तुम्हाला रक्तदाबाचा जो त्रास आहे तो कमी करायचा आहे तर जांभूळ हे तुमच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. जांभळाच्या बियांचा रस किंवा अर्क नियमित घेतल्यास आपला रक्तदाब हा व्यवस्थित आणि सुरळीत होत असतो. मित्रांनो, पोटाच्या विकारावर सुद्धा हे खूप फायदेकारक आहे. पोटाच्या विकारावर मित्रांनो, जसे की आपल्याला माहीत असेल, आजकाल तर आपण काही काही वेगळ्या गोष्टी खात असतो, जसे सँडविच, पाववडा. तर मित्रांनो, अशा गोष्टी जर तुम्ही खात असाल तर तुम्हाला नक्कीच पोटाचे आजार आणि ॲसिडिटी होऊ शकते. त्याच्यामुळे आपली पचनसंस्था स्वच्छ करण्यासाठी आणि पोटाचे विकार दूर करण्यासाठी जांभूळ उपयुक्त ठरते. मित्रांनो, याच्यासाठी तुम्ही जांभूळच्या बियांचा जी पावडर आहे ती पाण्यासोबत किंवा जामण तुम्ही ताजे ताजे जामण खायला हवे. यातून तुमचे पोटाचे विकारसुद्धा कमी होत असतात आणि ॲसिडिटी, डायबिटीज यासारखे रोग तुम्ही बरे करू शकतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये इतकेच. धन्यवाद.